Shree swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, याआधी मी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहेत की प्रकट दिनानिमित्त कुठल्या कुठल्या सेवा आपण करू शकतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी हा व्हिडिओ अशा लोकांसाठी, अशा मैत्रिणींसाठी बनवलेला आहे की ज्यांना घरामध्ये स्वामींची सेवा करणं अलाउड नाही आहे किंवा मग स्वामींची कुठलीही सेवा त्या करू शकत नाही किंवा मग इतरही काही प्रॉब्लेम असेल की त्यांना नाही जमत आहे सेवा करण्यासाठी, तर अशा मैत्रिणींसाठी एक खूप प्रभावी अशी सेवा सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो नसला तरी चालेल किंवा मग तुम्ही कुठलंही पारायण नाही, कुठला जप नाही, कुठलीही गोष्ट नाही, तुम्हाला फक्त एक अशी सेवा करायची ज्या सेवेने तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील. कितीही तुम्ही दुःखात असाल, खूप दुःखात, कारण सगळ्या सगळ्या गोष्टींमधून मी गेलेली आहे, त्यामुळे समजू शकते मी कितीही दुःखात तुम्ही असाल, तुम्हाला कोणी दुखावत असेल, कोणी तुम्हाला त्रास देत असेल, फक्त ह्या एका सेवेने सगळ्या गोष्टी पालटतात, सगळे फासे उलटे पडू शकतात. म्हणजे आपल्यावरती अन्याय करणारा व्यक्ती हा काहीच करू शकत नाही आपलं, किंवा आपल्याला बोलणारा व्यक्ती आपोआप बदलून जातो. इतकी प्रभावी अशी सेवा आहे, खूप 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 सोपी सेवा आहे. ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, अगदी शॉर्टकटमध्ये सांगणार नाही, इतकं काही तामझाम नाही या सेवेसाठी. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मंडळी, अशा बऱ्याचशा कमेंट मला येत असतात की माझ्या नवऱ्याला नाही आवडत स्वामी सेवा केलेली किंवा माझ्या सासूबाईंना नाही आवडत स्वामी सेवा केलेली, तर मी कुठली सेवा करू, किंवा काही इतर इतरही बाबतीत मला प्रश्न येतात की माझ्याकडे वेळ नाही आणि मला तर खूप म्हणजे खूप दुःखात आहे, नवरा त्रास देतो किंवा नवरा दारू पितो किंवा घरातलं वातावरण चांगलं नाही, खूप मला मानसिक त्रास आहे, तर अशा वेळी मी काय करू? तर अशांसाठी मी खूप आज एक सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे, जो की मी या अगोदर बऱ्याचदा केलेला आहे आणि तो करण्याची मला आता गरज लागत नाही. हो, पण त्या तो उपाय मी करत नाही, पण एवढं मात्र आहे की स्वामींचे सतत सतत आभार मात्र मी मानत असते. माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडो किंवा वाईट गोष्टी घडो, सगळ्या स्वामींशी मी शेअर करत असते. अगदीच देव्हाऱ्यात बसून नाही, असं व्हिडिओ मार्फत. आता माझ्या मोबाईलमध्ये बरेचसे स्वामींचे, आता जे मला एडिटिंगसाठी लागतात, बरेचसे स्वामींचे फोटो व्हिडिओ असतात. अगदी रात्री झोपताना त्या फोटोकडे पाहून मी माझ्या सगळ्या गोष्टी स्वामींना सांगत असते, चांगलं असो किंवा वाईट असो, स्वामी आपल्यासमोर असतात ही गोष्ट महत्त्वाची. त्यासाठी आपल्याला एखाद्या मंदिरातच जाय जावं लागते असं काही नाही, कारण सगळ्यांनाच सगळ्या गोष्टी पटतात असं नाही. तर खूप सोपी सेवा आहे. आता खूप मानसिक त्रासात तुम्ही असाल, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी अजूनही एकत्र कुटुंब पद्धती असो किंवा सेपरेट असो, असं काही नाही, बऱ्याचशा महिलांना त्रास अजूनही आहे, फक्त त्या बाहेर त्या तो त्रास मानसिक जो मिळत होतो ना तो दाखवत नाही. हल्लीच असं म्हणतात की पूर्वी तरी सासूरवास म्हटलं की मा मारणं वगैरे असायचं किंवा रॉकेल ओतून पेटवून जाळणं असायचं किंवा इतरही गोष्टी असायच्या, माहेरी आणून सोडणं. पण आता सायलंट जे अत्याचार असतात ना ते होतात. म्हणजे सायलंट अत्याचार म्हणजे कसं की मानसिक त्रास दिला जातो, जेणेकरून ती बाई स्वतःला खूप त्रास करून घेईल आणि बाहेरही तिला या गोष्टी सांगता येणार नाही. कारण बाहेर तर सगळं छान दिसतंय लोकांना, बाहेरच्या लोकांना, नातेवाईकांना सगळं छान आहे की यांचं खूप छान सुरळीत चालू आहे. आता हे पुरुषांच्या बाबतीतही होऊ शकतं, असं नाही की फक्त बायकांच्या बाबतीत. तर अशांसाठी खूप सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे, जो की मी सगळ्यांना म्हणजे माझे जे काही रिलेटिव्हज आहेत त्यांना सुद्धा सांगितलेला आहे. मी स्वतः केलेला आहे काही अडीअडचणींमुळे मागच्या सहा वर्षांमध्ये बऱ्याचदा मी केलेला आहे. मग तुम्ही खूप मानसिक त्रासात, दुःखात असाल ना, स्वामींसमोर बसून हा फक्त एक सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. या प्रकट दिनानिमित्त ही सेवा तुम्ही करून पहा. खरं सांगते, शंभर टक्के जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल ना तर नक्कीच तुम्हाला स्वामी तुमच्या दुःखातून हळूहळू बाहेर काढतीलच. तर कुठला आहे हा उपाय? तर आपल्याला काय करायचं आहे, आता तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर उत्तमच, पण अगदी नसेलच तर सरळ तुमच्या बेडरूममध्ये या, जिथे तुम्ही झोपता दरवाजा छान लावून घ्या, म्हणजे कसं कोणाचा डिस्टर्बन्स नको, कोणी आपल्याला ओरडायला वगैरे नको, कारण होतं बऱ्याचशा घरांमध्ये होतं. आणि मग काय करा, तुमच्या मोबाईलमध्ये एखादा स्वामींचा फोटो असेल आणि असेलच तुम्हाला परवानगी, तुम्ही देवाऱ्यासमोर बसू शकता. आणि काय करायचं, तुमच्या मनामध्ये जे काही चालू आहे ना ते सगळं स्वामींना सांगायचं. ते चांगलं असो वाईट असो, काही तुम्हाला जे काही वाटते की स्वामी मला खूप या गोष्टींचा त्रास होतोय. आता कसं असतं, चूक समोरचा व्यक्ती चूक आहे का आपण चूक आहे हे फक्त स्वामींना माहिती असतं आणि आपल्याला स्वतःला माहिती असतं. त्यामुळे स्वामींना सांगणं, स्वामींशी बोल बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे आपलं मन हलकं होत असतं. स्वामींना सांगा, किती दुःख असो सगळं स्वामींशी शेअर करा. स्वामींना यातून मा म्हणजे कसं मला बाहेर पडता येईल याचा उपाय मला तुम्ही सांगा, अशी स्वामींना प्रार्थना करा. म्हणजे साथ स्वामी तुम्ही कधीही सोडू नका. खूप कठीण प्रसंगातून मी जात असताना मला तुमच्या साथीची खूप गरज आहे. तुम्हाला रडावं वाटलं तर रडा, तुमचं सगळं जे काही भडास असेल ना ते सगळे तुम्ही काढा स्वामींसमोर. कारण आपल्याला कसं होतं की कोणाला काही गोष्टी सांगता येत नाही. स्वामींसमोर बसायचं, जे काही तुमच्या मनात आहे ते सगळं स्वामींना सांगायचं, रडायचं, ओरडायचं, रागवायचं. स्वामीच एक आहेत की ज्यांच्यावरती आपण हक्काने रागवू, ओरडू सुद्धा शकतो. कारण स्वामी एकदा का आपण स्वामी सेवेमध्ये आलो ना की स्वामींशिवाय आपलं विश्वच नसतं. मी तर म्हणते नसतंच विश्व. म्हणजे स्वामींचं काय म्हणतात ना, एक दिवस जरी स्वामींना आपण पाहिलं नाही तरी आपल्याला असं हे होतं मनातून, अरे आज स्वामींचं दर्शन नाही झालं, स्वामींचं हे नाही. म्हणजे ते स्वामी एक आपल्या आयुष्याचा म्हण म्हणण्यापेक्षा आपल्या मनाचाच एक भाग होतात. म्हणजे ते मन आपलं स्वामींकडे ओढ घेत असतं, इतके ते स्वामींच्या सेवेमध्ये ताकद आहे. त्यामुळे स्वामींसमोर बसायचं, तुम्हाला रडावं वाटलं ना बिनधास्त रडा, कारण बऱ्याचदा न रडण्यामुळे आपण खूप सारा स्वतःला त्रास करून घेतो. आपण मनातली मनात आपलं जे दुःख आहे ना ते दाबत असतो. तर बिनधास्त स्वामींसमोर रडायचं, स्वामींना सगळे प्रॉब्लेम सांगायचे आणि त्या पुढच्या क्षणी तुम्हाला एवढं हलकं वाटतं ना, म्हणजे असं अक्षरशः असा अनुभव येतो ना, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, अक्षरशः असा अनुभव येतो.
की नाही, आपण एकटे नाही आहोत, आपल्या पाठीशी एक खूप मोठी ब्रह्मांडाची ताकद उभी आहे की ती ती ताकद जी आहे ना ती आपल्याला कोसळू देणार नाही किंवा खचू देणार नाही. इतका आपल्यामध्ये तो आत्मविश्वास येतो. फक्त स्वामींसमोर बसून आपल्याला जे काही तुमच्या मनात असेल, जे काही तुम्हाला वाटत असेल, कुणाविषयी वाटत असेल, स्वतःविषयी वाटत असेल, काही दुःख तुम्हाला असेल, काही गोष्टींचा त्रास तुम्हाला होत असेल, रडा, स्वामींना सगळ्या गोष्टी सांगा आणि दुसऱ्या क्षणी तुम्हाला खूप मोठा तुमच्यामध्ये आत्मविश्वास आलेला जाणवतो. त्या दुसऱ्या क्षणापासून तुम्ही पूर्णपणे बदललेला असतात. हा मी अनुभव स्वतः घेतलेला आहे. तुम्ही ना गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी हा छोटासा उपाय करून पहा. म्हणजे तुम्हाला जास्त काही नाही, मी नाही म्हणणार तुम्ही रडा स्वामींसमोर बसून, असं काही नाही. फक्त तुमचं मन हलकं करायचं स्वामींसमोर बसून आणि यातून बाहेर पडण्याची तुम्हाला ताकद मिळावी यासाठी स्वामींना प्रार्थना करायची. स्वामींसमोर बसायचं, स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून स्वामींना सगळ्या गोष्टी सांगायच्या. फक्त दोन मिनिटं स्वामींकडे एकटक पाहत राहायचं. एवढी ताकद आपल्यामध्ये येते, मी काय सांगू तुम्हाला. कारण मला बरेचसे माझेच नातेवाईक असे आहेत की जे काही सारखं स्वामी स्वामी करत असते असेही म्हणणारे आहेत, परंतु त्यांनी जे काही मला दिले हे फक्त मला माहिती आहे. त्यामुळे कोण काय बोलते, कोण काय करते याकडे अजिबात लक्ष न देता आपण स्वामी सेवेमध्ये स्वतःला वाहून घ्यायचं. यासाठी तुम्हाला स्वामींना दोन दोन तास देण्याची सुद्धा गरज नाही. काम करता, उठा बसता तुम्ही स्वामींशी बोलू शकता, स्वामींचं नामस्मरण करू शकता. तुमच्या घरामध्ये तारक मंत्राचं प्र पठण आणि श्रवण तुम्ही करू शकता आणि फक्त अकरा दिवस या गोष्टी करून पहा. आता स्वामींचा प्रकट दिन आहे, त्यानिमित्त तुम्ही करून पहा आणि पहा किती सुंदर अनुभव तुम्हाला तुमच्या घरामध्ये येतील. संपूर्ण घरातलं वातावरणही पालटून जातं. तर आमच्या घराच्या बाबतीत सांगायचं झालं तर संपूर्ण जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा संपूर्ण वातावरण वेगळं होतं. म्हणजे मला असं वाटत होतं की मी खूप फ्री वातावरणामधून आलेली. म्हणजे आमच्या घरात प्रत्येकाच्या मताचा आदर व्हायचा, माहेरी प्रत्येक गोष्ट, आणि सासरी त्याच्या पूर्ण विरुद्ध होतं की घरातले जे पुरुष असतात त्यांनी सगळं ठरवायचं वगैरे असं. पण हळूहळू सगळ्या गोष्टी बदलल्या. स्त्री पुरुष समानता यायला हवी तशा प्रकारे आली. सगळ्या गोष्टी, स्त्रियांना मान सन्मान सगळ्या गोष्टी झाल्या, ते फक्त स्वामींमुळे झालं असं मला वाटतं. कारण खूप साऱ्या त्रासातून गेल्यानंतरच आपण म्हणतो ना की खूप साऱ्या त्रासातून जेव्हा जातो तेव्हाच खूप छान असं फळ मिळतं. कारण आपल्याला खूप वाटतं की स्वामी सेवा करतोय तरीसुद्धा इतका त्रास का झालं. माझ्याही बाबतीत झालं, खूप स्वामी सेवा करत असूनही खूप प्रॉब्लेम्स माझ्या आयुष्यामध्ये आले. सगळ्या गोष्टी सगळ्या चुकीच्या घडत होत्या माझ्या डोळ्यांसमोर आणि मी काही करू शकत नव्हते. सगळ्या गोष्टी चुकीच्या होत होत्या. आजारपण, भयंकर आजारपण सततची घरात. पण फक्त स्वामींशी बोलून, स्वामींच्या काही सेवा करून, तारक मंत्राचं पठण आणि श्रवण या गोष्टी करून सगळे काही प्रॉब्लेम्स जे आले होते माझ्या आयुष्यामध्ये आज आज एवढंच सांगायचं की खूप सगळं सुरळीत आहे. म्हणजे जे काही आम्ही करतोय, माझे मिस्टर झाले, मी झालं, सगळं कसं व्यवस्थित आहे. म्हणजे दोघांच्या सहमतीने सगळ्या गोष्टी घरामध्ये होतात. मुलं खूप छान वागतात, मुलांमध्ये खूप छान संस्कार आहेत, मुलांनासुद्धा स्वामी सेवेचे वेड आहे. तर हे सगळं कशामुळे झालं, तर आम्ही दोघांनी मिळून या गोष्टी स्वामींशी शेअर केल्या की स्वामी ह्या ह्या गोष्टी आमच्या घरात आम्हाला हव्यातच आहेत, असंच वातावरण घरामध्ये हवं आहे. खूप त्रासातून गेले, खूप बसून स्वामींशी खूप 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 बोलले. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा छोटासा अनुभव घेऊन पहा. कितीही दुःखात संकटात असाल तर स्वामी तुम्हाला नक्की यातून बाहेर काढतील. श्री स्वामी समर्थ.